आज माझा वाढदिवस आहे, साईबाबांच्या दर्शनाला आलो आहे आणि साईबाबांचे आशीर्वाद घेतलेत. मला एक अनुभूती अशी येते की साईबाबांच्या ज्या ज्या वेळेला मी दर्शनाला येतो त्या त्या वेळेला एक अशी मनाला अपूर्व अशी शांती वाटते, शांतता वाटते, सगळा विचलितपणा दूर होऊन जातो आणि म्हणून मी श्रद्धेने या ठिकाणी आज दर्शनाला आलेलो आहे.
वरती वरती एकमेकांवर आरोप असे होत आहेत, फडणवीस असतील, उद्धव ठाकरे, पण मात्र सर्वपक्षीय नेते इथले पदाधिकारी तुमच्या सोबत दर्शनाला आहे, कसं बघतो म्हणजे?
मी तुम्हाला गंमत सांगू का? मी राजकारणातला एक आक्रमक आणि जहाल व्यक्तिमत्व म्हणून माझी इमेज आहे, परंतु तुम्हाला गंमत सांगतो की मी माझ्या आयुष्यामध्ये एकूण 8 निवडणुका लढवल्या आणि 8ही निवडणुकांमध्ये वेळेला कोणी माझ्या विरोधात उभा राहिला तर पुढच्या निवडणुकीला तो माझा प्रचारक होतो. असं 8ही निवडणुकांमध्ये घडलंय. जो जो माझ्या विरोधात निवडणूक लढवतो पुढच्या वेळेला माझ्या विरोधात माझा तो प्रचारक होतो, माझा सहकारी होतो. राजकारणामध्ये टोकाची कटुता मी कधी ठेवत नाही, वैयक्तिक कधीच कोणावर मी टीका टिप्पणी करत नाही, धोरणात्मक आणि आपल्या भूमिकेमध्ये मी कधीच कोणाशी तडजोड करत नाही. आणि म्हणून इथं जे आपण सगळे बघताय ते सगळे पक्षीय हे अनेक वर्षांचे माझे मित्र आहेत आणि म्हणून मी ज्या ज्या वेळेला इथे येतो त्या त्या वेळेला त्याच प्रेमाने ते येतात. तर काल उद्धव साहेबांचं जे भाषण झालं ते भाषण पुऱ्या महाराष्ट्राला आणि पर्यायानं देशाला विचार करायला लावणारं भाषण आहे. कारण उद्धव साहेबांची यापूर्वीची जर भाषणं बघितलीत तर इतकं चिडून, रागावून, निर्वाणीचं, निकराचं आणि आर या पारच्या लढाईचं भाषण उद्धव साहेबांनी यापूर्वी कधी केलेलं नाही. परंतु या वेळेला त्यांनी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते देवेंद्र फडणवीस आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींनाच ललकारलेलं आहे. शेवटी माणूस किती सहन करणार? देवेंद्र फडणवीसांना या महाराष्ट्रानं 5 वर्ष मुख्यमंत्रीपद दिलं आणि त्या मुख्यमंत्री पदाचा वापर करून तुम्ही लोकांची लोकप्रियता मिळवून आपलं राजकारण स्थिर करायला पाहिजे होतं, राजकारण अधिक मजबूत करायला पाहिजे होतं आणि लाँग लाईफ करायला पाहिजे होतं. पण त्याच्याऐवजी कमी वेळामध्ये आपल्या मित्रांना, विरोधकांना, स्वपक्षीयांना जो संपवण्याचा सपाटा देवेंद्र फडणवीसांना लावला होता त्यातलाच एक भाग आदित्य ठाकरे, उद्धवसाहेब ठाकरे यांच्या बाबतीत देवेंद्र फडणवीसांनी जो केला होता आणि त्याबद्दल उद्धव साहेबांनी अत्यंत निकराचा लढा पुकारलेला ही वस्तुस्थिती आहे. की राजकारणामध्ये आता कोणाला ठेवायचं?
यापूर्वीसुद्धा अनेक पक्षाचे अनेक लोक महाराष्ट्रात राजकारण करून गेले, परंतु इतकी महाराष्ट्राची राजकीय संस्कृती जेवढी देवेंद्र फडणवीसांनी संपवली, खराब केली, नासवली आणि देवेंद्र फडणवीसांनी जे सुडाचं राजकारण केलं, असं राजकारण यापूर्वी कधीही कुणीही केलेलं नव्हतं, हे लक्षात घ्या. आणि म्हणून महाराष्ट्राची संस्कृती टिकवायची की न टिकवायची हा विचार आता महाराष्ट्रातल्या जनतेने करायचा आहे. आणि म्हणून एक प्रकारे उद्धव साहेबांनी हेच महाराष्ट्राला साथ घालून सांगितलेलं आहे, एक तर मी शांत संयमी, कोणाबद्दलही सुडानं न वागणारा माणूस मी, हा मी तुम्हाला पाहिजे की देवेंद्र फडणवीस सारखा खुनशी राजकारणी, सुडानं वागणारा, सत्तेचा दुरुपयोग करणारा आणि हा उपयोग करत असताना मित्रांना सुद्धा न सोडणारा, विरोधी पक्षाच्या लोकांना न सोडणारा आणि स्वपक्षातल्या लोकांना सुद्धा त्यांना सुद्धा न सोडणारा, हा तुम्हाला देवेंद्र फडणवीस पाहिजे की उद्धव ठाकरे पाहिजे, हे ठरवणारे ते शब्द आहेत. आणि म्हणून हे महाराष्ट्रानं ठरवायचं आहे की उद्धव साहेबांचं राजकारण महाराष्ट्राला टिकवायचं का देवेंद्र फडणवीसचं टिकवायचं. आता महाराष्ट्रामध्ये एकनाथराव शिंदे मराठा समाजाला आरक्षण द्यायच्या गोष्टी करतात, छत्रपतींच्या पायाला हात लावतात, ऑर्डिनन्स काढतात आणि त्याच वेळेला त्यांच्या मंत्रिमंडळातले छगन भुजबळ हे कोणाच्या इशाऱ्यानं, मी तर सांगतो देवेंद्र फडणवीसच्या इशाऱ्यानं एका बाजूला ओबीसीला चितवतायत, ओबीसीला त्या ठिकाणी जाणीवपूर्वक ओबीसीनी मराठा लढा उभा करण्याचा प्रयत्न हा सरकारमधले दोन मंत्री यांना पुढं करून त्यांच्या पाठीमागं कोण अनाजी पंत आहे, तो अनाजी पंत सगळा हा खेळ खेळतोय असं माझं म्हणणं आहे. रामदास कदम चाटायला होते का तिथं? कधी रामदास कदम कधी चाटायला गेले होते? रामदास कदम उद्धव ठाकरेंची चाटून चाटून आता त्यांच्या विरोधात बोलायला लागले.